नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि आदिती ताईकडून एक मोठी घोषणा झालेली आहे. तर नेमकी ती घोषणा काय आहे आणि त्याचा anganwadi sevika व मदतनीस यांना काय फायदा होणार आहे, ते याची संपूर्ण माहिती आपण या बातमीत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकी कोणती बातमी आनंदाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा, नुकतीच बातमी आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या anganwadi sevika व पर्यवेक्षिकांना प्रति अर्ज रुपये 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी आवश्यक निधीची तरतूद सुद्धा करण्यात आली असून निधी वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी विधानसभेत दिली. तर anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण आता त्यांनी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे फॉर्म भरले होते, तर त्या फॉर्मसाठी त्यांना जे काही अनुदान मिळत होतं दर फॉर्म 50 रुपयाचं, तर त्या 50 रुपयाचं जे काही प्रोत्साहन भत्ता आहे तो देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि यासाठी क्षेत्रीय स्तरावरून निधीचं वितरण सुद्धा या ठिकाणी करणे सुरू झालेलं आहे. त्यानंतर आदिती ताईंनी नेमकं काय म्हटलेलं आहे पुढे, तर ते बघूया आपण. बघा, या ठिकाणी विधानसभा सदस्य रोहित पवार आणि वरुण सरदेसाई यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी anganwadi sevika पर्यवेक्षिका यांनी पात्र उमेदवाराचे अर्ज भरले होते. त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी 31.33 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म भरण्याचं जे काही प्रोत्साहन भत्ता होता रुपये 50 50 देण्यासंदर्भात विधानसभा सदस्य रोहित पवार आणि वरुण सरदेसाई यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की जवळपास 2.5 कोटी महिला भगिनींचे फॉर्म तर anganwadi sevika व मदतनीस यांनी भरलेले आहे, परंतु त्यांना जो काही दर फॉर्मसाठी 50 रुपयाचा जो काही प्रोत्साहन भत्ता महाराष्ट्र शासनाकडून देण्याचं सांगण्यात आलेलं होतं तो अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर त्याची दखल घेऊन महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्या प्रोत्साहन भत्त्यासाठी 31.33 कोटी रुपया इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याची लवकरच आता वितरण होणार आहे. त्यानंतर यामध्ये पुढे बघा, दरम्यान या भत्त्याच्या वितरणाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि लवकरच anganwadi sevika आणि पर्यवेक्षिका यांना लाभ मिळेल असं आदितीताई तटकरे यांनी विधानसभेत सांगितलं. आणि हा जो काही भत्ता आहे 50 रुपये दर फॉर्मचा, तर तो लवकरात लवकरच आता पर्यवेक्षिका म्हणजे anganwadi sevika व मदतनीस यांना मिळून जाईल असं आदितीताई तटकरे यांनी विधानसभेमध्ये संबंधित जे काही सदस्य आहे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची माहिती anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.